आपल्या देशाची टीव्ही मालिकांमधली एक यशस्वी आणि आघाडीची अशी अभिनेत्री. छान मनासारखा नवरा मिळाला, छान अशी दोन मुलं झाली, आई बाबांसारखं प्रेम करणारे सासू सासरे मिळाले. करिअरच्या बाबतीत विचाराल तर मग करिअरच्या अगदी अत्युच्च अशा यशाच्या शिखरावर ती विराजमान होती. सगळं काही अगदी स्वप्नवत, एखाद्या परिकथेसारखं तिच्या आयुष्यात घडत होतं. परंतु मग जसा प्रत्येक परिकथेमध्ये एक राक्षस हा असतोच, तसाच एक राक्षस तिच्याही जीवनात आला. एके दिवशी जिममध्ये वर्कआउट करत असताना तिच्या छातीमध्ये अचानक वेदना होऊ लागल्या. ती तत्काळ डॉक्टरांना भेटली आणि डॉक्टरांनी तिला काही टेस्ट करण्याकरिता सांगितले. जेव्हा रिपोर्ट्स आले, ते रिपोर्ट्स पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं होतं. ती पुरती कोसळली होती. कसं बस स्वतःला सावरत सावरत उसनं अवसानानं तिने घर गाठलं. ती घरी आली आणि तिने स्वतःला एका अंधाऱ्या खोलीत बंद करून घेतलं आणि खूप खूप रडू लागली. नशिबाला आणि देवाला दोष देऊ लागली, प्रश्न विचारू लागली की मीच का आणि माझ्यासोबतच हे सगळं का? आपलं करिअर आता संपलंय असं तिला वाटू लागलं. तिला सर्वत्र फक्त पूर्णविरामच दिसत होता. आता आपण मरणार असं तिला वाटू लागलं. एका नकारात्मकतेच्या गर्तेत ती पुरती बुडाली होती. पण मग तितक्यात कुणीतरी दरवाजा ठोठावला. त्या आवाजाने ती भानावर आली. तिची दोन लहान चिमुकली पिल्ले आपल्या आईने बराच वेळ दरवाजा उघडलेला नाहीये म्हणून दरवाजा ठोठावत होती. आई आई म्हणून तिला हाका मारत होती. तिने दरवाजाकडे धाव घेतली. तिने पटकन दरवाजा उघडला. आपल्या मुलांना तिने पाहिलं आणि मग काही क्षणाकरता ती गहिवरली आणि मग विचार करू लागली की एक स्त्री म्हणून मी खचू शकते, पण मग एक आई म्हणून मी कधीच खचणार नाही. मरण्याच्या भीतीपेक्षा जगण्याची इच्छा आणि जगण्याचा विश्वास मला कितीतरी पटींनी मोठा करावा लागणार आहे. माझ्या आयुष्यात आलेल्या या संकटाला मला पुन्हा एकदा माघारी पाठवावं लागणार आहे. मला जगावं लागणार आहे ते माझ्या मुलांकरिता. आणि मी जगणार आहे आणि या संकटाशी मी सक्षमपणे लढणारही आहे.
तिने हा सकारात्मक विचार केला आणि तिने आपल्या उपचारांना सुरुवात केली. तिने तिच्यावरच्या उपचारांना अगदी छान असा आणि सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद दिला. लवकरच तिच्यावर ब्रेस्ट कॅन्सरची यशस्वी शस्त्रक्रियाही झाली. शस्त्रक्रिया झाली आणि अवघ्या 21व्या दिवशी ती पुन्हा एकदा जिममध्ये वर्कआउट करताना दिसली आणि शस्त्रक्रियेनंतर बरोबर एक महिन्यांनी तिने आपलं मालिकेचं थांबवलेलं शूटिंग पुन्हा एकदा सुरू केलं. तिचं आयुष्य पुन्हा पूर्ववत झालं. पण मैत्रिणींनो, तिच्या या गोष्टीत जादू कुठे घडली माहिती आहे का? जादू घडली जेव्हा तिने स्वतःला त्या नकारात्मक विचारांमधून बाहेर काढून सकारात्मक विचार केला. तिने त्या संकटाला स्वतःवर हावी होऊ न देता त्या संकटाशी चार हात करण्याचं जेव्हा तिने ठरवलं, त्यावेळी ती या सगळ्यांतून बाहेर पडू शकली आणि तिच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली. तर मग सकारात्मक विचार आपल्या जीवनात काय जादू घडवू शकतात हेच सांगणारी माझी आजचीच गोष्ट. नमस्कार, मी प्रोफेसर सविता सुशांत हातीसकर तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्या सर्वांकरिता मी आठवड्याच्या सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी काहीतरी छान असं, काहीतरी सकारात्मक असं, काहीतरी अंतर्मनात डोकावायला लावेल असं घेऊन येत असते. हेतू फक्त इतकाच की या धकाधकीच्या जीवनात, या नकारात्मकतेनं भरलेल्या जीवनात अगदी काही क्षण का होईना पण तुम्हाला सकारात्मक वाटावं. चला तर मग वळूया माझ्या आजच्या गोष्टीकडे. एक व्यापारी होता. त्याला दोन मुले होती. एके दिवशी तो व्यापारी खूप खूप आजारी पडला. त्याला मृत्यू समोर दिसत होता. त्यामुळे त्याने आपल्या दोन्ही मुलांना बोलवलं आणि आपल्या संपत्तीचं समान वाटप दोघांमध्येही करून दिलं. पण मग त्याने एक पेटी मात्र तशीच ठेवली आणि आपल्या मुलांना सांगितलं की ज्यावेळी मी हे जग सोडून निघून जाईल त्यावेळीच तुम्ही ही पेटी उघडा. मुलांनीही बाबांनी सांगितलं तसंच केलं. काही दिवसांनी त्या व्यापाराचा मृत्यू झाला. त्याच्या मुलांनी ती पेटी उघडली. त्या पेटीमध्ये एक चिठ्ठी त्यांना सापडली. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की या पेटीतील संपत्तीचे मी दोन भाग केले आहेत, दोन वाटे केले आहेत. एका वाट्यात फक्त एक चांदीची अंगठी आहे आणि दुसऱ्या वाट्यात काही हिरे, माणके, सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आहे. तुमच्या दोघांपैकी ज्याला कुणाला जो हिस्सा घ्यायचा असेल त्याने तो घ्यावा.
चिठ्ठी मोठा भाऊ वाचत होता. त्याने हे वाचता क्षणी हिरे मानके आणि रोख रक्कम असलेला वाटा उचलला आणि म्हणाला की हा वाटा मी घेतो आहे. साहजिकच दुसऱ्या वाट्यात असलेली ती एक चांदीची अंगठी लहान भावाच्या वाट्याला आली. त्याने आनंदाने ती स्वीकारली, पण मग तो खूप हुशार होता. तो विचार करू लागला की पेटीतल्या या संपत्तीचं बाबांनी असं असमान वाटप का बरं केलं असेल? नक्कीच या मागे त्यांचा काहीतरी उदात्त हेतू असणार. त्याने आनंदाने ती अंगठी घेतली आणि तो घरी निघून गेला. दोनही भावांनी आपल्या वडिलोपार्जित संपत्तीच्या मिळालेल्या वाट्यातून पैसे व्यवसायात गुंतवले. सुरुवातीला दोघांच्याही व्यवसायाची अगदी छान अशी भरभराट झाली. त्यांना प्रचंड नफा मिळू लागला. पण मग मोठ्या भावाला पैशाचं सुयोग्य असं नियोजन करताच आलं नाही. त्यामुळे लवकरच तो दिवाळखोर झाला. त्याला त्याचा व्यवसाय बंद करावा लागला. त्याचं सगळं ऐश्वर संपून गेलं आणि तो अक्षरशः रस्त्यावर आला. परंतु मग लहान भावाची मात्र उत्तरोत्तर भरभराटच होत राहिली. तो यशाची नवनवीन शिखरं गाठत राहिला आणि अधिकाधिक श्रीमंत होऊ लागला. हे जेव्हा मोठ्या भावाच्या लक्षात आलं तेव्हा त्याला असं वाटलं की बाबांनी नक्कीच काहीतरी वेगळा लपून खजिना त्याला दिला आहे आणि त्यामुळे तो अधिकाधिक श्रीमंत होत चालला आहे. न राहावून त्याने आपल्या भावाची भेट घेतली आणि त्याला विचारलं की मला सांग, बाबांनी तुला वेगळा असा कोणता खजिना लपून दिला आहे की ज्यामुळे तू अधिकाधिक श्रीमंत होत चालला आहेस? त्यावर तो हसला आणि त्याने ती चांदीची अंगठी आपल्या भावाला दाखवली आणि तो म्हणाला, दादा, या अंगठीमध्ये बाबांनी एक छोटासा कागद लपवला होता आणि त्या कागदावर काही जादुई शब्द लिहिले होते. ते शब्द होते, विश्वास ठेव, हे दिवसही निघून जातील. मी जेव्हा व्यवसाय सुरू केला त्यावेळी सुरुवातीला मला अनेक वेळा अपयश आलं. मी खचलो, हरलो, थकलो. त्यावेळी मी हे वाक्य वाचलं आणि मला एक नवीन बळ मिळालं. पुन्हा एकदा लढण्याचं धैर्य मिळालं. कारण हे वाक्य मला सांगत होतं की ही वाईट वेळ अशीच राहणार नाहीये, ती सरणार आहे, ती संपणार आहे. त्यामुळे तुझे प्रयत्न करणं तू सुरूच ठेव. आणि मी तेच केलं. ज्यावेळी मी यशाची शिखरं गाठत होतो त्याही वेळेला मी हे वाक्य वाचत होतो आणि त्यामुळे मी त्या यशामध्ये कधी उन्मत्त झालो नाही. मी ते यश माझ्या डोक्यात कधी भिनू दिलं नाही, कारण हे वाक्य मला सांगत होतं की विश्वास ठेव, हेही दिवस निघून जाणार आहेत.
चांगली वेळ ही कायमची आयुष्यात कधीच राहणार नाहीये. दादा, जेव्हा मी अपयशी झालो तेव्हा या वाक्याने मला कधीच खचू दिलं नाही आणि ज्यावेळी मी यशस्वी झालो त्यावेळी याच वाक्याने मला उन्मत्तही होऊ दिलं नाही. हाच बाबांकडून मला मिळालेला विश्वासाचा, सकारात्मक विचाराचा खजिना. गोष्ट संपली. मैत्रिणींनो, जेव्हा आपण त्रासात असतो, दुःखात असतो, अडचणींनी आयुष्य भरलेलं असतं, आपण देवाला प्रार्थना करत असतो, पण मग तरी सुद्धा असं वाटतं की देवही आपल्याकडे दुर्लक्ष करतो आहे की काय. त्यावेळी मीच का आणि माझ्यासोबतच का असे नकारात्मक प्रश्न स्वतःला विचारण्यापेक्षा एकदा हे जादुई शब्द स्वतःला नक्की सांगा की विश्वास ठेवा, हे दिवसही नक्कीच निघून जातील. बघा, तुमच्या आयुष्याला एक छान अशी सकारात्मक कलाटणी मिळते की नाही ते. हे जादुई शब्द कायम लक्षात ठेवा आणि हे केल्याने जर तुमच्या आयुष्यात काहीही सकारात्मक घडलं तर मग मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवायला नक्की विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. नमस्कार.